गतवर्षीच्या अतिवृष्टीने आणि सततच्या पावसाने पोळा सणाचा उत्साह ओसरला होता. बैलांच्या साजशृंगाराच्या साहित्य विक्रीलाही त्याचा मोठा फटका बसला होता. मात्र यावर्षी समाधानकारक पाऊस व चांगल्या पिकांच्या पार्श्वभूमीवर शेतकरी वर्ग आनंदात असून पोळा मोठ्या उत्साहात साजरा होईल अशी बाजारपेठेत चाहूल लागली आहे. यावर्षी ऑगस्टमध्ये मोठ्या उघाडीनंतर पाऊसही दमदार झाल्याचं चित्र दिसून येत आहे. पावसाने खरीपांच्या पिकांना तारल्याने शेतकरी वर्ग सध्या उत्साहात आहे. त्यामुळे यावर्षी पोळा मोठ्या प्रमाणात साजरा होईल या आशेने सर्जाराजाच्या शृंगार साहित्याने बाजारपेठ सजली आहे. AMRAVATI शहरातील इतवारा बाजार मार्ग परिसर स्थित बाजारपेठेत आपल्या ऋषभ देवांसाठी शृंगार साहित्य खरेदी करताना शेतकरी बांधवांमध्ये उत्साह दिसून येतोय. चौरे मथाठ्यापासून तर झुल्यापर्यंत, दोर मोरक्यांपासून तर गळ्यातील माळा व मोरपिसांच्या शिंगोट्यांपर्यंत, घुंगरू माळापासून तर घंटी माळांपर्यंत, तसेच शिंगाच्या सजावटीसाठी विविध रंगांच्या डब्यापर्यंत अंदाजे सदुसष्ट प्रकारचे साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. इतवारा बाजारात सर्जा राजाच्या कास्तकार बांधवांसाठी बाजारपेठ सजली आहे. परंतु या सर्व साहित्याच्या कच्च्या मालाची झालेली दरवाढ व त्यावर लागलेला जीएसटी यामुळे बैलांचे शृंगार साहित्य वीस ते तीस टक्क्यांनी महागलाय. पाच ते सात रुपयांना मिळणारी चौरे मथाट्या वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहे. कापडाच्या झुलांचे दर तर गगनालाच भिडले. झुल्यांचे दर नक्षीकामानुसार एक हजारांपासून तर पाच हजारांपर्यंत आढळून येत आहेत. तसेच शिंगोटीची मोरपिसांची सजावट जोडी दोन हजार चारशे रुपयांपर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहे. महागाईमुळे साहित्य विक्रीची चिंता विक्रेत्यांमध्ये दिसून येत आहे. यावेळी बाजारात मातीच्या बैलांवर ही महागाईची झळ दिसून येत आहे. एरवी वीस ते शंभर रुपयांपर्यंत मिळणाऱ्या बैलजोडीचे दर यावेळी शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. हाताने मातीचे बैल तयार करण्याची पद्धती आता कालबाह्य झाली आहे. आता साच्यात तयार केलेले रेडीमेड बैल आणून विक्री करावी लागत आहे. हे बैल दिसायला आकर्षक असल्याने त्यांची मागणीही जास्त असल्याचं दृश्य बाजारात दिसून येत आहे. आज लहान बैलजोडी शंभर रुपयांना तर मोठी जोडी चारशे रुपयांना विकली जात असल्याचं साहित्य विक्रेत्यांचं म्हणणं आहे. मागील वर्षी अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे व्यवसायाला फटका बसला होता. मात्र यावर्षी पाऊस पाणी समाधानकारक आहे. परिणामी सध्या तरी पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे पोळ्याचा सण साजरा करण्यासाठी आज साहित्य महाग झाल्यानंतर सुद्धा शेतकरी बांधव आपल्या सर्जराजासाठी या साहित्यांची खरेदी करण्यासाठी निश्चितच हात आखडता घेणार नाही असा आशावाद साहित्य विक्रेत्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, R C N news.